नमस्कार, मी Ramesh Tarmale. कवितेचं शीर्षक आहे शांतीचं झाड. एकदा तरी बघ विधात्या तुझ्या लेकरांनी काय केले भूतलावरी. रोवली झाडं त्यांनी जाती धर्मा पंथाची, खोलवर गेलीत मुळं जातीच्या झाडाची. शोषून वर आणले लाव्हारस त्यानं, अन पाझरते स्वार्थाच्या पानापानातून. काळजाच्या माणसांची पेटली तर मन, पंथाच्या झाडाला पालवी रोज फुटते नवनवीन. तेही इतकं वाकलंय त्याची पानफुटी झाली, धर्माची झाडे इथे रक्ताने शिंपली. अन पोसली जाता सर्व धर्म समभावाच्या नावाखाली, धर्मनिरपेक्षतेची चादर इथे सहजतेने फाडली. धर्मांधतेच्या हाताने पूजा होते हत्यारी, धर्माच्या झाडाच्या फांद्या झालेत भालेबरची तलवारी. आणि करता आहे सरळवार माणुसकीच्या काळजावर, घाव घातले त्यांनी शांतीच्या मुळावर. होतात बॉम्ब स्फोट हल्ले हत्या हैवानांच्या हातून, मरतात चिमुकली बालकं निष्पाप करती माणसं घराघरातून. राजकीय नदी भरली घाणेरड्या विचारांनी, तिच्याच काठावरती उभी राहिली आहे झाडे तिन्ही. स्वार्थासाठी कोणाच्याही येईल जसं मनी, ज्याला त्याला वाटलं तसं घातलं जातं पाणी. कवटाळी नीती तर विश्वासघाताची, कशी करायची अपेक्षा शांतीच्या फळाची. घे अवतार तू या भूतलावरी, पुन्हा एकदा रोवून ठेव शांतीचं झाड भूतलावरी. फोपा उदेत त्याच्या फांद्या साऱ्या विश्वभर, शांतीला इथं जपू दे तळ हातावर. आणि तुला वंदन करण्यासाठी जुळू देत हात साऱ्या विश्वाचे एकाच वेळी माझ्या सकट इथं, माझ्या सकट इथं. धन्यवाद.
एकदम मस्त अभिनंदन कविता.